झालं भाऊ एकदाच काम टक्क्यात मिटलं.
अरे काय अक्षय कुठं चालला?
काय नाही वावर कोण आलोय, घरी चाललोय आता.
काय केलं रे वावरात?
अहो ते विहिरीची आखणी करून दिली.
विहिरीची आखणी म्हणजे
हा अहो ते आपल्या अनुदानात विहीर भेटली ना मला, मग त्यांना सांगितलं ते आपले कुठं कुठं ते इथं खांदा म्हणून ते ते दाखवून आलो त्यांना.
अनुदानात विहीर?
हा
अरे मला तरी ते राव गरीबाला मग कायमच कोरडवाहू राव.
मग आता ते भेटन ना तुला बी अनुदानात, त्याला हा भेटन, ते भाऊसाहेब बी अं, करून देते.
भेटेन का? हा का?
आणि त्याला लागत तीन एकर जमीन लागते.
हा का?
हा तीन एकर जमीन तर आहे ना तुझ्याकडे तीन एकर होऊन जाईल ना मग.
जमीन मस्त नाही राव, पण त्या तिन्ही बहिणींच्या नावावर राव जमीन, काय सांगायचं
अरे मग ते त्यांचे ते अनुदान ते एवढे आठ आहे भाऊ, तीन एकर जमीन लागते, तीन एकरच्या पुढे लागते, मग तुला विहीर तर आरामशीर भेटून फुकट फुकटात भेटून जाईल.
फुकटात एक रुपया नाही भरायचा.
हा हे काय भाऊसाहेब, अ भाऊसाहेब अहो थांबा की,
काय झालं?
अहो यांचं तेवढी विहिरीचं द्या ना काम करून राव.
द्या ना भाऊसाहेब, माय राव कोरडवाहू राव, तेवढं बागायती
हा
देऊ ना करून त्याला काय.
जरी झालं तरी.
जमीन किती आहे?
जमीन तशी लई भाऊसाहेब, पण ते दोन्ही तिन्ही बहिणींच्या नावावर राव.
बहिणीच्या नावावर मग मग त्याला काय ते हक्क सोड प्रमाणपत्र करून घ्यायचं, लगेच करून देतो ना.
हक्क सोड
हा
हा हा.
म्हणजे होतं का लगेच?
हा तुम्ही फक्त यांना कागद आणून द्या.
तुम्ही सात बारा ते द्या, सात बारा ते द्या, आधार कार्ड ते द्या, करून देतो तुम्हाला मी.
हा
हक्क सोड बी आणि ती विहिरीचं
हा, सगळं सगळं करून देतो.
आता मा यांनीच करून दिलं ना,
हा, मग तुम्ही पहिलेच म्हणायचं ना, मग करून दिले असते ना आपण, त्याला काय.
लय चांगलं होईल राव. अहो मी पाणी आबय लोकांची वावर वाटणी करतोय, काय सांगायचं तुम्हाला.
हा का? पण ते कागदपत्र द्या, ते त्यांना सांग तेवढं द्यायचे.
मग सांगितलं मी त्यांना.
ते प्रमाणपत्राचे हक्क सोडताय ना, तू एक दिवस जाऊन ते करून घ्या त्यांचं, नाही तर मला सांग, मी करून देईन मग.
मग आता तुम्ही तुमच्या बहिणी संग या बोलून काय, आणि त्या आणि तुमचीच बहिणी ते थोडी नाही मानते ना, असं देऊन टाकते ना तुम्हाला.
हा,
आणि तसे बी सगळं कोरड वाहूचे ना, विहीर बीर झाले तर मग चांगलं पीक तरी काढीन.
बागायती ते जमीन मस्त पाच सात एकर आहे मला.
किती आहे सगळं, किती आहे जमीन? हा मग काय नाही का आपल्याला कमीत कमी तीन एक तीन एकर तरी पाहिजे आपल्याला.
अहो पण ती नावची नाही ना माया, एक एक दीड एकराची, ते बाकीचे चार जणांची नाही.
नावचे लागल ना, मग तुम्ही ते करून घ्या, मग ते करून देतो तुम्हाला.
मा बी त्यांनीच करून दिलं.
हा
माझं काय आता, माझं तर सगळंच नावावर होतं, मला काय टेन्शन अडचण नाही आली.
हा
नाही, पण ते स्कीम मध्ये सापडत ना मी.
हा, करून देतो, तुम्ही काय टेन्शन घेता.
आहेत ना भाऊसाहेब देतात करून, तुम्ही फक्त तेवढं जमिनीचं बघा तुमचं, होऊन जाईन सगळं क्लिअर.
हा,
लय उपकार होते बरं का, तेवढं करा.
नाही नाही, काही नाही काही नाही, देतो फक्त आधार कार्ड आणि ते द्या, आणि ते अं, हक्क सोड प्रमाणपत्र करून घेतलं की सात बाराचं उतारा एक झेरॉक्स देऊन टाक मला.
हा
हा
बरं चालतंय.
हो भाऊसाहेब, हं, त्या घराकडे चालले का तिकडे सोडा ना मला चालत चालता.
हा, बरं चल.
अय, यार अक्षय तेवढं करा राव मग.
हा नाही मी सांगतो ना दादा तुम्हाला होऊन जाईन.
मी आजच जातो बहिणींकडे.
हा त्यांना बोला तुम्ही. हा येऊ का?
हा चालेल.
हो ते आलते बरं का माणसं भाऊसाहेब, दाखवलं त्यांना मी.
हा का?
येऊ का मी?
किती किती ना सात तरी
हा येरीच मी त्यांना दाखवलं कुठं कुठं करायचं काय आणि सगळं मग ते.
हा, चांगलं थोडी पाणी लागूच म्हणूनच
हा.
फुकटात ये रे आले तर मग ते पैसे कसं हक्क सोडपत्र जर यांनी करून नाही दिलं तर लयच वाटत.
अरे यार काय करती?
हे काय कांदे निवडीते ना. हे गु- हा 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 हा
अरे त्या आपल्या गावातला अक्षय नाही का, त्याला फुकटात विहीर मिळाली अनुदानामध्ये.
अनुदान मध्ये का? अयो मग आपल्याला बी मिळेल.
ते भाऊसाहेबासंग बोललो मी आता, ते मला तुम्हाला देतो पण कमीत कमी दोन तीन एकर जमीन नावची पाहिजे.
हा मग अयो मग आता
आता आपल्याकडे मस्त पाच सात एकर आहे पण आपल्या नावची नाही, मग आता कसं करायचं? तिथं बायांच्या नावाची, त्या बहिणीच्या नाव ते देते कसं आहे?
ताईला आपण हातापाय पडून त्यांच्या, चला ना, आपल्याला विहीर भेटत असन वावरासाठी.
येर म्हणजे बागायती होईना आपलं,
हा मग त्यांच्या हातापाय पडून आपण कर त्यांना मदत.
पण दिली पाहिजे ना त्यांनी सया. ते मग हक्क सोडपत्र करून द्यायला तयार.
हा ते बी.
ते भाऊसाहेब म्हणले तुम्ही फक्त माझ्याकडे उतारे आणून द्या, मी तुमचं हक्क सोडपत्र बी करून देतो, सगळंच करून देतो.
हा मग जायचं का त्यांच्याकडं?
येर
त्यांच्या हातापाया पडू आपण. पण त्या काय माहिती बाय आपल्याला आता त्या मोठ्या आहेत आपल्याला, हं? काय म्हणतात काय नाही. एकदा पण प्रयत्न तर करायला पाहिजे ना, है ना? हं? जाऊ मग चक्रा मारू त्यांच्याकडेच आपण.
हा ना रे, सगळ्या गावाला येरी मिळालेत.
हा त्यांना मिळाले, मी पाहिलं आणि विहिरीला पाणी बी लई आहे. आपल्याला मिळाले तर आपलं बागायत होईल ना सगळं, आपली काया पालट तरी होईल.
हा ना,
हा पोटाला तरी आपलं अन्नधान्य भेटल. हे असं लोकांच्या काम करूस तर. हा चला बर, चला.
जायचं म्हणते का मग?
हा चला आपण जाऊ जरशी त्यांच्या हातापाया पडू, द्या त्या त्या बघू आपण काय म्हणतात काय नाही. हा चला तुम्ही पण. हा चला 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 चला, तुम्हाला काय करायचं, मी पाया पडते त्यांच्या.
चल
चला चला बघू त्यांच्याकडे आपण. आपलं काम होईल, आपलं बागायत होईल, आपलं चांगलं होईल, माहिती का?
यार ताई आहे का?
हा हाय ये ना. हा हाय.
काय चालू ताई?
काय नाही, मस्त मजेत.
बरं आहे का?
अरे अरे राहू दे राहू दे, कशाला वहिनी.
अरे पडू दे, काय तुझ्यापेक्षा लहानच आहे का?
कसा आलाच आज?
आलं जरा काम होत. काय आले दाजी, सगळ्या गावाला विहिरी मिळाल्यात, सगळ्यांचे बागायत झाले.
हा
आता मला आता काय आयुष्यभर कष्ट करण्यातच गेले, आता तेवढं बागायत झालं तर माझ्या लेकरं बाळा तरी जगते.
हा, बरोबर आहे ना.
हा ना, ते येर मंजूर व्हाय ना, त्याला अडचण होती जरा.
मग कशाची?
मग
ते एरीला तीन एकर तर जमीन नावची पाहिजे कमीत कमी.
हा, मग आता काय प्रॉब्लेम काय?
आता माझ्या नाव एकच एकर द्यायची आणि बाकी आता हिच्या नाव गेलं काही, तिथं ते दोन बहिणीच्या नाव गेले.
हा. हम्म.
तेव्हा म्हणलं यांनी हक्क सोडपत्र दिलं असतं तर मी ते तेवढं येईल तरी मला मंजूर झाली असती.
बघ बघ, तुझी बहीण आणि तू बघून घे. काय
आता तेवढ्यापाशीच तुझं अडलंय का? लगे बायको बगलाला मारून माझ्या पुस्तक घेऊन आलास.
तिला तिने काय केलंय तू बगलाला मारून आणायला?
एवढ्या दिवस तू एकटाच पळत होतास, गाडीवर टांग मारली की आज तिला घेऊन आलास वहिनीला.
अगं पण माग देऊन टाक ना त्याला ती जमीन.
तुम्ही गपचूप बसा जा. थुकायचं कळत आहे का तुम्हाला अगोदर?
अगं तसं नाही, चुका होता तोंडात म्हणून झालं.
पाच किलोचं मटेरियल साचलंय पोटामध्ये.
ही अशी तुझी बहीण.
नाही देत मी. तुझ्या शेतीचा काय माझ्यापाशी मुद्दा मांडलास ना, ते माझ्याकडून काही तुला भेटणार नाही बघ.
ताई ऐका ना, तुमच्या समोर पदर पसरते, आमचं तेवढं अनुदान मिळेल हो आम्हाला विहिरीचं आमचं प्रॉब्लेम.
अगं आला आला एवढा आशेने तर देऊन टाक.
हा राहू द्या, गपचूप बसा, उगाच काहीतरी कतर नका मांडीत जाऊ.
पण तुला तर काय कमी केलं रे मी?
कमी काय नाहीच केलं, पण मला नाही द्यायचं. माझ्या बापाने माझ्या नावचं केलंय ना, आमच्या तिघी बहिणीच्या नावचं करू करू दिलंय ना, तुझं पण तितकंच ठेवलं होतं ना तुला, मग आता कशाला तुला माझी गरज लागली? आ कष्ट कर ना त्याच्यामध्ये आणि आणखी वाढवून ठेव शेत तुला.
अरे बिगर पाण्याचे कसे कष्ट करू राव त्याच्यात?
अगं पण ती तुझ्या वाट्याला तीन एकर आली, त्याच्या वाट्याला एकच एकर गेली, हे तर विचार कर ना.
काम करीत होता तेव्हा नाही दिसलं बापाच्या घरी. आ
अगं सुरेखा, पण आपल्याला कमी आहे का? देवाने आपल्याला भरपूर दिलंय ना.
काय काम केलं तुम्ही? अरे सगळ्याचे सगळ्याचे लग्न कार्य मीच केलं बाप मेल्यावर, सगळं तुमचं मोठ्या घरात दिल्या, तुम्हाला कमी काय केलंय?
बिगर चपलाच रानात हिंडत होतात नांगरटीत.
मग मी काय मी धनशेट होतो काय? सगळ्याचे कष्ट करूनच लग्न केले ना तुमचे.
बाई बाजाराला गेल्यावर तुला ड्रेस आणायची, आ आणि आम्हाला त्यांचेच फडके सुईने शिव शिव घालायला द्यायची तिघीला पण. नवऱ्याच्या घरी आल्यावर हे जरा चांगला मंगा चांगलं चकपक राहायचं भेटलंय.
मी नवऱ्याच्या घरी फुकट आली काय तू?
अगं जाऊ दे, पण मोठ्या मनाने देऊन टाक.
गप्पा.
ती तुझी बहीण आहे ना, मला बोलूनच देत नाही काही.
रात्रंदिवस ताजी कष्ट करून यांचे लग्न केलेत म्या. यांच्या लग्नाला बाप जिवंत होता का?
नव्हतं ना.
अरे मग ते कर्तव्य असतं भावाचं आणि भावजाईचं. बहिणीला कोणी तू लाडाचा एकटाच करणारा नाहीच. हे माहेरच्या लोकांचा हक्क असतो आणि बहिणी घेतच असतात. ते नको मला सांगून शिकवू.
बरं मला काय म्हणायचे, येईल मंजूर होस तर दे, मी तो परत देऊन टाकीन.
ए जा रे बाबा, उगाच डोक्याला खटखट नको लावू. जेवायला आणू का तुला? आणावं तांब्याभर पाणी तुम्हीच.
अगं तुझा भाऊ आहे, उठावा आणावा.
नको पाणी द्यायचे.
का बरं?
ताई आमचं काम झालं
अगं आले तर अशी देऊन टाक.
नाही देत मी माझं तर नाही देत. त्या दोघींकडे जा. आता कुठं तरी सुखा समाधानाने घरात माणसासारखं जगायला लागले मी.
नाही जगा आमच्या आशीर्वादाने,
आतापर्यंत कुत्र्यासारखेच मी राब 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 राबत होते शेतामध्ये.
आमचे कायम तुम्हाला आशीर्वाद आहे, तुमचं अजून चांगलं हो. पण एक मोठ्या मनाने आम्हाला थोडी मदत केली तुम्ही तर आम्ही दुसऱ्याकडे कोणाकडे जाणार हो, थोडं आम्हाला
हम्म किती गोगलगाय तोंडावरने बोलायला तू आज तुम्ही. आ एवढ्या दिवसाला आलात आणि माझ्या तोंडावर पोतारा फिरवायला लागलात.
अरे पण तो काय वाईट केलंय आम्ही?
काय नाही केलं, सगळं चांगलं केलंच. मी माझं ना सगळं मजेत खाते, हे सगळं तुमच्या आशीर्वादाने खाते. उगं डोक्याला माझ्या ताण देऊ नको. माझ्या डोळ्याचं ऑपरेशन करायला सांगितले, मरणाचा लाल दरज झालाय बघ, दिसतोय का तुला डोळा?
मग आता ऑपरेशनला त्यांच्याकडून पैसे घेते का?
हा गप्पा हो, तुमचा डोळा नीट केलाय ना आता.
नाही केलाय म्हणून तर मला दिसतोय चष्मा लागलाय.
हा मला चष्मा आणणं होतोय का?
जाऊ दे.
हा जा.
काय काय झालं?
चला येतो भाऊ आम्ही.
चालन चालन. तुला काय थोडी अक्कल बिक्कल काय आहे का नाही? अगं एवढ्या ह्याने आलाय अशी नाही देऊन टाकायची ना. काय ते जमीन आपल्याला दिलंय ना भगवंतानी, खूप काय दिलंय ना. हा
दिलंय ना मग माझ्या बापाच्या हक्काने मला दिलेलं आहे ना माय बापाने, तिघीला सारखं दिलंय ना, मग त्यांनी त्याच्या बायकोला घेऊन काम करायचं ना.
अगं ठीक आहे ना, असू दे ना, पण आता ते किती केलं तरी अगं तसं नाही, तुझ्याच पाठीवर पाय देऊन आलाय ना तू.
हा जाऊ दे मला न दे, गेला का?
मग पण त्याचा त्याचा जे- द्याला देऊ. पण मी काय म्हणतो, अजून पण विचार कर सुरेखा, अजूनही विचार कर, ऐक माझं.
हम्म जाऊ द्या ना, त्या दोघींकडे बघून येईल ना, दोघीतून एक जणीची भेटल ना.
अगं ती जाऊ दे, मला त्यांचा भरवसा नाही, माझा विश्वास तुझ्यावर आहे.
त्या दोघींनी नाही दिलं तर बघून घेईल, राहू द्या.
पण माझं एक म्हणणं आहे की तू आहे ना त्या मोठ्या बारक्या भावाला तुझ्या आहे ना तुझी जमीन देऊन टाक. आपल्याला खूप आहे, खूप आहे.
आणखी घ्यायची, खूप खूप घ्यायची.
अरे मी घेतो आणखी, पण आहे ना त्याला अडचण आली, त्याला विहीर पाडायची.
हम्म
ऐक माझं.
ए जाऊ द्या बरं, मला त्या पनावतीचं नाही ते विहीर पाडायची विहीर पाडायची, त्याचं मला ऐकू पण वाटत नाही.
अरे तुझी तुझी माहेरामध्ये एवढी इज्जत वाढेल ना त्या दोन्ही पैकी ना, तुझी एवढी इज्जत वाढेल ना त्याच्या दारात.
काय म्हणता?
प्रत्येक गोष्ट आहे ना तुला विचारल्याशिवाय ते कोणचीच करणार नाही. माझं ऐक, येड्या बागड्याचं आजपर्यंत नाही ऐकलं तू माझं, पण माझं ऐक. तुझ्या माहेरामध्ये ना तुझी एवढी इज्जत वाढन की जेव्हा पण तू माहेराला गेली ना तर तुला कुठं ठेवून कुठं नाही अशी करते. ऐक माझं, येड्यावानी नको करू.
त्या दोघींकडे गेला असेल,
शाने असशील तर बोलून आण माघारी जा.
फोन लावा बरं, त्या दोघीकडे गेलाय का काय विचारा,
बरं लावूच का फोन?
लावा बरं.
जा बोल तिकडे बोल.
अरे नाना कुठे आहेस आता?
हा बोल ना. अरे इकडे चाललोय आता, त्या बारकीकडे जातो ना, ती काय म्हणते बघत.
बरं तिथंच गे गेलास का आता तिच्या घरी?
हा चाललोय तिच्या घरी जातोय.
बरं चालतंय, तू तिथंच थांब, आम्ही दोघं तिथंच येतो.
बर बर.
हा ठेव.
किती शानी रे माझी बायको. हा चल.
गा बाहेर गेलेत जरा.
काय पाय पडतो.
हा राहू दे, राहू दे.
बाहेर कुठे गेले?
बाहेर गेलेत, थोडं काम होतं त्याच्यामुळे गेलेत बाहेर. का रे, कमून आला दादा?
आलतो जरा काम होत.
काय?
अरे ते अं, गावात सगळ्यांना विहिरी मंजूर झाल्यात.
हा, मग
ती नेमकी ती विहिरी तीन एकर जमीन लागती नावची.
मग काय करायचं?
आता माझ्या नाव एकच एकर आहे, बाकी सगळी तुमच्याच नावावर आहे.
मग मी काय करू?
मग तेवढं हक्क सोड पत्र दिलं असतं तर मी जमीन नावची करून विहीर तरी झाली असती.
तिकडे ताईडीला म्हणायचं ना तू, माझ्याकडे कुठं चालला?
अरे तिला म्हणलं, तिने नाही दिलं.
आणि मग मी मी कुठून देऊ आता? मला माहिती आहे माझ्या घरात कसं आहे, तुला माहित नाही का?
एवढं माहिती असून सुद्धा मला तो असं म्हणतोय दादा कसं रे?
आमची फक्त विहीर मंजूर होऊन येऊस तर ते.
अगं बाई खरं झालं वहिनी, तू ये थांब झालं, तुम्ही दादा संग बोलते ना तुझं सगळं खरं होतंय. पण त्याला माहिती आहे ना, पण आता घरात कंडिशन कशी आहे काय आहे.
आपण परत करून देऊ ना तिची.
परत देऊ ताई, आमचं एकदा बागाय झालं.
अरे दादा पण तुला माहिती आहे ना माझा नवरा कसा आहे.
आम्ही लय कष्ट करतो तो.
अरे दाजी काय नाही म्हणायचं, तू पुढं तू पुढे का दाजी काय बोलत होता?
काय नाही.
अरे माझ्या पुढे नाही, पण ती मा- मागून मागून बोलतात ना माणसाला. तुमच्या तोंडावर चांगलं गोड गोड बोलतात, पण मला मागून काय होतंय मला माहिती आहे ना.
अरे तसं मी बी आलो नसतो, पण आता येरीचं काम आहे, होईन बा आम्हाला बागायती क्षेत्र, बाकी काय विषय.
नाही बाबा आपल्याच्यानं नाही व्हायचं.
अहो आम्हाला फुकट भेटतंय गव्हर्नमेंट.
तुम्हाला काय कमी केलं राव? तुम्हाला फुकट आपल्या चेन नाही व्हायचं, आपल्या चेन ती तशी म्हणती, तू तशी म्हणती. तुम्हाला लहानच्या मोठ्या केल्या, सांभाळल्या, लग्न केलं, दुनिया भानगडी.
आता तो केलं का ते आई बापाने केलं ना, तो केलं का सांग बरं.
आई बाप बाप मेला होता तवा,
मग पण आई तर होती का नाही सांग बरं.
मग आईने काय केलंय? रात्रंदिवस कष्ट करून मी सांभाळले तुम्ही, काय कमावलं त्याचं?
काही ना काही बापाने कमवून ठेवलं होतं म्हणून तू झालं का नाही सारं सांग बरं.
अहो ताई आमचं तुमचं चांगलं करून दिलं आम्ही, तुम्ही चांगल्या घरात दिलं आमचं.
वहिनी तू नको बोलू गाड्या, तुला माहित नाही कोणत्या गोष्टी आम्हाला आमच्या घरातल्या माहितीत ना.
आता माझं लग्न झालं होतं ना तुमच्या लग्नाच्या आधी.
नको तू बोलूच नको मधी.
असं नाही बोला ताई.
नाही बाबा मी नाही देणार जमीन पिमीन नाही देणार.
अहो, आम्हाला कोणीतरी मदत करा आमच्या.
तुला माहिती ना मी दिवस कसे कसे काढले, आता शिकत मला कुठून जाऊन सुखात दिवस आलेत बाबा. खाऊन द्या ना सुखात. ते तायडीला म्हण तू जाऊन, तायडीला म्हणलं असं तायडीने दिली असती ना.
त्यांच्या तोंडाकडे बघा ताई, तुम्ही किती बारीक तोंड करून तुमच्याकडे आले.
मग आता काय करू मी? नाही तर बारकीला म्हण जाऊन जा, बारकीला पण हाय ती कर.
जाऊ मग.
हा जा, पाणी बिणी देऊ का, चहा बी करू का?
नको काय नाही.
कुशाला आलेत जमीन मागायला, थाटामाटात चलत आमच्याकडे जमीन मागायला. चाय बापाकडून घेऊन यावं नाही नी जमीन, चालली जमीन मागायला आणि ताई जमीन द्या.
ऐक ना, आणि तिथं गेले ना तिच्या समोर तो काय बसलेली ती जरा बोल तिला जरा चांगलं आहे. हा.
अगं बाई. काय ग तायडे?
तुझ्याकडे आलता दादा?
दाजी बस.
आयला मेवणी बाईनी तर सगळा वटाच आटून टाकलाय बाबा, लयच पाहुणा जीव लावितोय काय
होय ना ना आलता तुझ्याकडे?
हा आला होता बाई, आता चालता.
ना.
काय म्हणलं?
काही नाही मला म्हणतो की नाही का मला आली ती कसली विहीर का काय आली म्हणला कुठून, आणि मला लई गरज आहे म्हणला, दे ना माया मला तेवढं तिने करून. त्याची बायको म्हणते ताई द्या ना, आम्ही तुमच्यासाठी किती केलं ना, असं झालं तसं झालं, लय वाढूच चाललं होतं बाबा. मी म्हणलं माया नवरा माया नवरा मला नाही देऊन देणार म्हणलं, माया मागं लागू नको, तू ताईडीकडे जा नाही तर छोटीकडे जा म्हणलं.
येडी का खुळी रे?
बरं जाऊ दे, मी पण त्याला फडफड बोलले.
हा
मी लय बडबड बोलली आता,
नाही
अगं पण मी काय म्हणतोय,
पाणी बी नाही प्यायला लागत.
नाही मी दिलं पण नाही ग, पण मी काय म्हणते आता जाऊ दे, आपणच बहिणीने ते आपण हक्काचे आहेत म्हणून आपल्या दारापुस्तर आलाय, दुसऱ्याकडे गेला नाही ना कुणाकडे.
अगं ठीक आहे ना
मला वाटतंय आपण ना तिघी मिळून त्याला थोडं देऊतच.
आता ती
तर त्याला तीन एकर लागते ना, मग मग एक एकर दा एक एकर देऊन टाकू जाऊन.
तीन एकर मग दोघी तिघीच बी एक एक एकर देऊन टाकू. हा, चल बरं आपण छोटीकडे जाऊ.
अजिबात नाही. मी माझं ऐकत आहे का तुम्ही?
ही तर तीनची तीन एकर देणार आहे. माझं ऐक तू, तुला पण काही कमी आहे का घरी?
नाही ना, नाही मला नाही काही कमी.
नाही ना? त्या बिचाऱ्याचं तुला माहिती आहे, त्याच्या वाट्याला एकच एकर गेलेली गेलेली ना.
एकच एकर गेलेले. हा.
ते कामून आला की तुला पण तुझं माहेर हक्काचं पाहिजे का त्या जमिनी पायी तुला माहेर बु- बुडवायचंय?
नाही ना, मला नाही बुडवायचं माहेर.
एकुलता एकच भाऊ आहे ना शेवटी.
हा, एकूण तर एकच येते.
भाऊ आहे, आता बाप आहे का तुला?
नाही ना.
मग ते भाऊच तुझा बाप अन ते बापच तुझा भाऊ आहे.
हा बरोबर आहे ना.
बरोबर आहे का?
बरोबर दाजी, बरोबर.
जर आज तू त्या जमिनीमध्ये जर लईच हे केलं तर तुला माहेर राहणार नाही.
बरोबर.
मी हिचे पण कान उघडलेत,
नाही बरोबर आहे ना ग दाजींच.
हो चला.
हिचे पण कान उघडलेत. माझं ऐक, ते तीनची तीन एकर, आमचं तीन एकर, टोटल सहा एकर.
जास्त
त्या बारकीला पण समजून सांगतो मी.
हा.
आणि ते नऊची नऊ एकर त्याला देऊन टाका.
तुझा नवरा काय बोलू अगर नाही बोलू, हो का तो दे नाही पण.
माहेरात गेले ना तर तुमची एवढी इज्जत वाढन तिघींची पण, की तुम्हाला कोणत्याच गोष्टीच गोष्टीच कमी नाही होणार.
नाही जाऊ दे, मी माझ्या नवऱ्याला सांगन बाई समजून काय सांगायचं ते.
चल उर, उरक लवकर, दरवाजा वगैरे लावून घे आणि चल आमच्या बरोबर.
हा हा थांबा ना, मी काय म्हणते तिला फोन लाव तिथूनच.
हा बारकीला फोन लाव,
हा हा
बघ बर, लाव बर फोन.
छोटीला फोन लाव बरं ताडे.
पोहोचला असेल तिथं ते.
थांब लावते.
हा बघ बरं, लाव छोटीला फोन.
कसं आहे बाबा हो, तोडले न तुटत.
हॅलो, अगं छोट कुठं आहेस? हा हा हा
बोल ना, काय काम होतं?
अगं नाना येणार आहे तुझ्याकडं, आलाय का तिकडं?
नाही आले अजून.
पोहोचला आता पाच दहा मिनिटामध्ये. ते काय म्हणतोय ते म्हणणं ऐक, नाहीतर मग
सांग काय काम होतं?
काय आता ते तिथं आल्यावर तुला सांगन, मी येते तिथं.
आता नको सांग त्याला, नाही म्हणू नको म्हणा, नाही म्हणू नको.
त्याला काय बोलू नको आम्ही येणार आहेत म्हणून. आता त्याचं काही काम आहे ना ते आपण तिघी जण मिळून करून टाकू.
बर बर चालतंय, ठीक आहे, ये मग.
हा हा चालतंय चालतंय.
हा हा ठीक आहे, चालतंय, काय नाही बोलत, ये मग.
हा ठेव. हो हो
चौकात आहे.
काय काय म्हणली, काय म्हणली,
काय नाही,
काय म्हणली?
काय म्हणली?
या म्हणली तिकडच. आता तिला काय माहित नाही हे कशासाठी आलाय काय म्हणून, आणि आपण बी बी काही तिला सांगितलं नाही.
हा बर, मग एक काम कर ना, ते पोहोच ना आपण पण पोहोचू, सगळेजण तिथंच भेटतो.
एकाच जागेवर भेटू.
हा
हा
चल तू बी चल,
चल
तसंच कर.
तुझं
थांब थांब, मी मी दरवाजा बिरवाजा लावते,
उरक लवकर, दरवाजा वगैरे घे लावून. हा
लाव तुझा दरवाजा.
थांब जरा.
तुझ्या बहिणीला पण काय अक्कलच नाही.
नाही
आता एवढ्या दिवसातून आपण आलो, पण विचारलं का चहाच का काय पाणी का काय?
राहू द्यावा, तुमचं तर सारखं तसलंच आहे खाण्यावर.
अरे पण ती अरे अरे आपल्या घरी आपल्या घरी पाहुणे आल्यावर आपण काय करतो?
अहो ते तोंड बघा ना कुठं वाढलंय.
पहिलं पाणी चहा देतो.
काय झालं ग ताडे?
हा काय नाही
नाही काय नाही काय नाही, चल चल चल.
काय ग, काय म्हणत होती दाजी, सांग ना.
काय ग बाळबुध आहे अजून, तिला काय एवढी अक्कल आहे?
अगं काय नाही तेच.
ए, चल.
हा चल, काय नाही
सांग ना ताडे, काय म्हणले?
काय नाही बाई चल.
काय नाही, चल चल.
चल.
माझ्या गेली ती माईवर.
अरे काय करत होती?
काय नाही, डाळा आणाय गेलते शेताला, शेळी येली ना त्यासाठी.
कशा बरं आहे का ताई?
हा बरं आहे ना, तुम्ही कसं आहे?
बरं आहे.
एक काम होतं तुझ्याकडे.
हम्म, बोला की.
अरे त्या गावात विहिरी मंजूर झाल्यात आणि त्याला जमीन तीन एकर नावची लागती, तर आम्हाला बी फुकटात विहीर होईल.
मग हा. हम्म.
तेवढं तू हक्क सोड पत्रावर सही कर.
मी कशी करू सही?
मग तुला द्यायची असली तर दे भावाला.
नाही नाही, मी कसा निर्णय घेऊ शकते नाही. तस बघू, येतेलीच, थांबा काय होतंय बघू.
तर कोण येणार आहे?
कोण येणार आहे म्हणजे माझ्या बहिणी येणार आहे, त्या घरचे का माणसं नाही ती.
हे का ताई, आम्ही ना आम्हाला एकदा येर आली ना तुम्ही हात परत देऊ तुम्हाला.
तुम तो परत तुला नावचं करून टाकू.
नाही नाही.
एकदा येर आली ना आमचं बागायत होईन, आम्ही प- घरी खाऊ, दुसऱ्याच्या कामाला जात होतो, लय कष्ट करतो आम्ही. तुमच्या तिघींच्या लग्नात इतके पैसे गेले तर आमच्याकडे काही राहिलं नाही.
अ मग पैसे काय सर्विस घालतेत ना वहिनी, काय तर मी तुम्हीच काय
हं? नाही, आम्हाला फक्त मदत करा, आम्ही परत देऊ तुमची परत.
मदत कसं, मी एकटे कशी मदत करू शकते? नाही, हे काय शक्य नाही, जमणार नाही. हम्म.
बघा तुम्ही भावाला मदत करता, तुम्हाला मोठं मन करून करा. त्या दोघी तर नाही म्हणल्या.
नाही नाही.
अर्धे नावचं करून तुम्हाला काय कमी केलंय राव? कोणी सगळेच नाही नाही म्हणते, आम्ही काय असं काय पाप केलंय?
आता कमी करायला आमच्या नवऱ्याच्या घरी आहे आता, म्हणून तुम्ही काय मी आम्ही काय घेऊन आलोय का तिथनं? काय द्यायचं आम्ही?
मग काय बाप मेल्यापासून लग्न कार्य कोणी केले तुमचे?
हा, मग लग्न करायच लागतेत ना, लग्नात काय दिलं असं तुम्ही मला?
मग काय लहानचे मोठे केलेच नाही का तुम्हाला?
काय दिलं मग? लहानाची मोठी सर्व्हिस करते, तुम्ही काय दिलं लग्नात? चार भांडे दिली, माझ्या नवऱ्याच्या घरचं सर्व चांगलं आहे, तुम्ही आता माझ्या नवऱ्याच्या इथं पण मागायला आला का?
अरे पण तो नवरा आम्हीच बघितला ना तुला,
हा, मग काय बघ मी बघायचं होता का जाऊन?
मग मी बघायचं होता. मग तेवढे तरी कमीत कमी तू कमीत कमी तेवढी तरी इज्जत धर आमची.
आता तुम्ही नवरा बघितल्यापर्यंत काढायला लागला.
का बे जाऊ दे भाऊ काय मागायला आलाय.
काय इज्जत धरायचंय? काय नाही.
तुम्हाला काय इकडे शेतातच जागा भेटली काय? आम्ही घरी येऊन बघतो तिथं तर बायला म्हणलं गेले कुठं गेले कुठं.
कसं आहे दाजी, माया दिवस आले त्याच्यामुळे मला शेतात काय मसन वाट्यात काय आणि अं, कायात काय, मला विलाज नाही त्याला.
अरे बाबा तसं नाही, तू घरी गेल्यापासून आमची किती धावपळ झाली ही मला माहिती माहिती आहे का?
गाडीतलं तेल तर उडालं, हिच्या घरी गेलो, हिच्यापासून हिला घेतलं, पुन्हा हिच्याकडे आलो.
बरं काय म्हणती ही?
ती बी नाही म्हणतीन काय. चल जातो दाजी आम्ही.
हे बघ बायडे,
बरं एक मिनिट ऐक ना ना, आता कुठं जाऊ नको, फिरू नको, काय नको. ह्या दोघीचा काय बी मुद्दा असू दे, चल मी देते माझं तुला तीन एकर.
मी पण देते दादा माझं वालं, चल.
मी काय म्हणतोय सुरेखा, तू थांब. मेवण्या, मी काय म्हणतोय, त्या दोघींची तीन तीन एकर आम्ही देऊ राहिलो. राहिलं हिचा प्रश्न, हिला द्यायची का नाही द्यायची तिची इच्छा बर का. कारण का आता त्या बहिणी, या दोन बहिणी तिला सांगत्यान द्यायची का नाही तिच्या मनावर आहे. आपण तिचा काय जबरदस्ती करू शकत नाही. पण मला काय जमीन नकोय तुमची, आमची जमीन आणि हिची जमीन अशी सहा एकर आम्ही तुम्हाला देतोय.
तिला तिचा मनचा प्रश्न बुवा.
द्या बा, लय उपकार होते ना एवढ्या वेळेस द्या ये रोज.
हा नाही, आम आम्ही दिल्यातच जमाय आमची.
माझी माझी देणार मी तुला.
मी आता डोक्यात असं ठरवलं की दिवाळीला आणि पंचमीला दरवर्षी तुझ्याकडे येणार आणि सा- साडीच घालून जाणार.
येत जाणार तुम्हाला घेत जा तुम्ही,
तर तुम्हाला कसं कमी केलंय, कवा
आणि
आम्ही घेऊ.
कमी केलं तू?
रक्षाबंधनला तर सगळ्यात भारी साडी घेणार.
येत जा, येत जा.
म्हणूनच मला आता माझ्या नवऱ्याने
हा
आई बापा समजून येत जा.
सांगितलं तसं ऐकलंय.
हा आम्हाला आई आई बापा नाहीत ना, तुम्ही दोघ जण आमच्या आई बापा.
भाऊ भाऊजाई म्हणजे आई बापासारखे तुम्ही तिघी बी येत जा.
अरे कावा या, तुम्हाला कावा नाही म्हणलं
आम
येत जा तुम्ही.
तुम्ही.
हे बघा, आमच्या वाटीची जमीन आम्ही तुला देऊन टाकीतो, फक्त आमची बोळवणी कर.
हा. करीत जाऊ आम्ही, घ्यायला पाठीत जाईन, मी भाषाला पाठीत जाईन, नाही तर भावाला पाठीत जाईन तुमच्या.
ऍक्शन.
अगं बाप मेला तेव्हा भाऊ लय लहान होता. रोज लोकांच्या इथं कामाला जाऊन आपल्याला त्याने सांभाळलं. स्वतः त्याने एक दिवस सुद्धा सुखाचा घास खाल्ला नाही, त्याने आपल्याला सांभाळलं. एवढं लहान असताना त्याने आपले लग्न केले, त्याने आपलं किती आपला सांभाळ केला. माझ्या बहिणी सुखाच्या राहावा ही त्याची खूप इच्छा होती बघ. बाप मेला ते आपल्यापेक्षा लहान होता, पण ते शेवटी बापाच्या जागावर उतरला बाप म्हणून. आणि लाज नाही वाटत तुला त्याला नाही म्हणतीच? अगं तुम्हा दोघी बहिणींना मी सांगते, जेव्हा आपण मरतो ना तेव्हा भावाचीच साडी येते सरणावर सुद्धा. थोरली बहीण म्हणून मी तुम्हाला सांगते, आता जे काय आपल्याकडे आहे ना सगळं भावाचं, तेवढं आपण तिघींनी मिळून देऊन टाकायचं आता.
दादा, माझं चुकलं, मी असं नव्हतं म्हणायला पाहिजे होतं. देते मी माझी ही एक एकर देते.
बरं झालं. तू कधी बी ये, कधी शक कधी दरवाजे उघडे आहेत आमचे.
तेवढंच करा आमच्यासाठी.
आणि तुम्ही बी बर का,
तिघी नंदांना मी कधी अंतर देणार नाही.
काय चुकला असेल तर मला माफ करा.
तू मग आमची माफी मागू नको दादा, तू आमच्यासाठी
कधी या तुमचं घर
आम
लय केलेलं आहे, तू माफी नको मागू आमची, आमचं चुकलंय.
आणि जसं तुम्ही दिलं ना मला, असं प्रत्येक भावाला प्रत्येक बहिणीकडून असं स्वखुशीने मिळावा अशी माझी इच्छा आहे.
आणि त्यांना माहेरी भेटावा.
नाही पण बहिणीने कधीच माहेरची आशा ठेवायला नाही पाहिजे प्रॉपर्टी मध्ये तरी.
हा.
हक्काने फक्त सणालाच येणं जाणं ठेवायला पाहिजे.
आणि आम्ही बी भाऊ भाऊजाईंनी बी नंदांना कधी अंतर देऊ नाही आणि वर्षातून दोनदा आणावा एवढीच इच्छा आहे माझी सगळ्यांना.
बस
आमच्यासाठी तेवढंच करा. आम्ही रोज काय येऊन तुमच्या घरी नाही बसणार.
चला आता चहा कोण पाहिजे ते
अरे नाही नाही बा, मी काय म्हणतोय, म- आम्हाला तुझं काहीच नको बाबा, काहीच नको, तुझी साडी नको, चोळी नको, फक्त आम्ही आल्यावर आहे ना फक्त आनंदाने दोन घास घाल.
या राव दाजी तुम्ही कधी बरं चहा कोण पाहिजे ते आता?
हा
ए, मी मोठी आहे, चला माझ्याकडे
चला चला
हिच्याच घरी आलो तर आता हिच्याच घरी पिऊ.
बरं चला.
चला आमच्या घरी चला.
चला.
हम्म, चला ताई,
लहान
चला सर्वजण चला.
लहान आहे ताई.
शेंड फळे तिच्याच घरी घेऊ.